सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारा शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या रोजगाराच्या संधीची माहिती मिळवण्यासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. लाचखोर मंडल अधिकारी अजित गाडगे याच्याकडे शहाण्णव लाखांची प्रॉपर्टी, घराच्या झाडाझडती दरम्यान मिळाली प्रॉपर्टी. एसीबीचे पोलीस अधीक्षक राजेश वाघमारे यांची माहिती. सात बारावर नाव तसेच इतर कामे करून देण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये लाच स्वीकारल्यानंतर मंडल अधिकारी अजित घाडगे याला न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. संशयित घाडगे याच्याकडे आतापर्यंत एकूण शहाण्णव लाखांची प्रॉपर्टी सापडली आहे. या प्रकरणात आणखी कोण सहभागी आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. जिल्ह्यात हायस्पीडचे बावन्न बळी, एका महिन्यातील भीषण स्थिती, वेगावर नियंत्रण नसल्याने अपघात. अपघाती मृत्यू होण्याचे प्रमाण वाढले असून या अपघाताचे एकमेव कारण हायस्पीड हे आहे. आपल्या कर्त्या पुरुषाच्या मृत्यूमुळे अनेक कुटुंबाची अक्षरशः वाताहत झाली आहे. गाडीवर भरोसा ठेवून वाहन चालकांचा अतिवेग नडत आहे. अपघात हा कधीही सांगून होत नाही, पण खबरदारी घ्यावी लागते. वाहन चालक आपल्याच धुंदीत घाई गडबडीत अति आत्मविश्वास ठेवून वाहने हायस्पीडने चालवत आहेत. यामुळे स्वतःसह दुसऱ्याच्या आयुष्याची रात्रंगोळी करत आहे. वाहतूकच्या नियमांचे उल्लंघन झाल्याचे प्रत्येक अपघाताच्या वेळी पोलिसांच्या निदर्शनास येते. जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग व आंतरजिल्ह्यातील रस्त्यांवर एप्रिल महिन्यात अठ्ठ्याण्णव अपघात झाले. त्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावर सतरा अपघात झाले असून यात पाच जण ठार झाले असून राज्य मार्गावर एकवीस अपघात झाले असून यामध्ये बारा जणांचा मृत्यू झाला. तर आंतरजिल्हा मार्गावर साठ अपघात झाले, यात सर्वाधिक पस्तीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे एप्रिल महिन्यात एकूण बावन्न जणांचा अपघातात मृत्यू झाला आहे. निधी मिळत नसल्याने कृष्णा स्वच्छतेचा बोजवारा, नमामी योजनेची चर्चा उरली कागदावर. कृष्णा नदी स्वच्छतेचा प्रश्न दिवसेंदिवस ऐरणीवर येऊ लागला आहे. त्यासाठी नमामी गंगेच्या पार्श्वभूमीवर नमामी कृष्णा ही योजना राबवण्याच्या मध्यंतरी चर्चा झाल्या होत्या. मात्र या चर्चा कागदावरच राहिल्या आहेत. योजनेसाठी सरकारने निधीच दिलेला नाही, त्यामुळे कृष्णा नदीच्या स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. प्रदूषण विभागाकडून पाठपुरावा होऊनही सरकार उदासीन असल्याने ही योजना कागदावरच राहिली आहे. जिल्ह्याला एक पॉईंट तीन लाख मेट्रिक टन खत साठा मंजूर. जिल्ह्यातील खरीप हंगाम सर्वात मोठा असून आतापासूनच पाऊस पडू लागला आहे. त्यामुळे पेरणीला वेळेवर सुरू होण्याची शक्यता आहे. परिणामी कृषी विभागानेही खते आणि बियाणे उपलब्ध करण्याची तयारी केली आहे. त्यातच जिल्ह्याला एक लाख तीन हजार मेट्रिक टन खत साठा मंजूर झाला आहे. तसंच बियाणे आलेले असल्याने शेतकऱ्यांना लवकरात लवकर खत आणि बियाणे मिळण्याची शक्यता आहे. साताऱ्यात राजवाड्याजवळील गटाराचे सांडपाणी रस्त्यावर. साताऱ्यातील राजवाड्याजवळील राजधानी चेंबर समोर गटारातील सांडपाणी रस्त्यावर आले. गटारातील चेंबर तुंबल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर येऊन नागरिकांची गैरसोय झाली. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील गटारांची स्वच्छता करण्यात येते, मात्र काही भागामध्ये कर्मचारी येत नाही. आरोग्य विभागाचे भाग निरीक्षकही फिरकत नसल्याने स्वच्छतेचे प्रश्न निर्माण झाल्याच्या तक्रारी नागरिक करीत आहेत. राजवाड्याजवळ राजधानी चेंबर समोरील चेंबर तुंबल्याने यादव गोपाळपेठ परिसरातील येणारे सांडपाणी रस्त्यावर आले. त्यामुळे नागरिकांसह वाहन चालकांना गैरसोयीचा सामना करावा लागला. सातारा मेढा रस्त्यावर दोन वाहनांचा अपघात. सातारा मेढा रस्त्यावर चिंचणी व माळ्याचीवाडी येथे दोन ठिकाणी दोन वाहनांचे वेगवेगळे अपघात झाले.
दोन्ही अपघात वाहन चालकांचा ताबा सुटल्याने झाले आहेत. हॉटेल पिकॉक क्रेस्ट शेजारी भरधाव वेगात असलेली ओमनी शेताच्या बांधावर गेली, तर साताऱ्याकडे चाललेला डंपर माळ्याची वाडीतील कॉर्नरच्या बाजूला झाडाझुडपात जाऊन कोसळला आहे. शुक्रवारी सायंकाळी हा अपघात झाला. या दोन्ही अपघातांमुळे सातारा मेढा मार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. दरम्यान या मार्गाचे नव्याने काम झाल्यामुळे वाहने सुसाट धावत असून सुसाट वेग अपघाताला कारणीभूत ठरत आहे. सैदापूर तालुका कराड येथे कृष्णा नदीत मगरीचा वावर, मासेमारी करणाऱ्यांना दिसली मगर. कराडपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सैदापूर गावच्या हद्दीत कचरा डेपो परिसरात शुक्रवारी सकाळी मगर पाहावयास मिळाली. मासेमारी करणाऱ्या लोकांना नदीच्या काठाला मगर दिसल्यानंतर त्याचे व्हिडिओ आणि छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. आता कृष्णा व कोयना नदी पात्रात पोहण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांनी दक्षता घेणे आवश्यक असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. त्याचबरोबर नदीकाठी शेत असणाऱ्या शेतकऱ्यांनी काळजी घेणे आवश्यक बनले आहे. पुसेसावळी शहरात चोरट्यांचा धुमाकूळ. पुसेसावळी शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी विविध ठिकाणी धुमाकूळ घातला असून गेल्या काही आठवड्यात मोबाईल दुकान, पानटपरी फोडून चोरी करण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. या चोरट्यांपुढे पोलीस यंत्रणा हतबल झाल्याचे दिसून येत आहे. पुसेसावळी शहर हे खटाव तालुक्यातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. परिसरातील नागरिकांची येथे कायमच वर्दळ असते. एखादी मोठी चोरी झाल्यावरच पोलीस प्रशासन जागे होईल का असा प्रश्न व्यावसायिकांना पडलेला दिसतो. तर याकडे पोलीस पोलिसांनी लक्ष देणे गरजेचे आहे. अंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथे ट्रकच्या चाकाखाली सापडून एक जण जखमी. अंबवडे संमत वाघोली येथे मालट्रक वळवण्यासाठी पाठीमागे घेत असताना ट्रकच्या मागील चाकाखाली सापडल्याने दुधनवाडी तालुका कोरेगाव येथील जनार्दन गुलाब चव्हाण यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत होऊन गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. पाच जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या अपघातातील ट्रक चालकास वाठार स्टेशन पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शहाबाग तालुका वाई येथे रस्त्याच्या संथ दुरुस्ती विरोधात ग्रामस्थ आक्रमक. फुलेनगर जगात नाक्यावर लोकांचा रास्ता रोको. मांढरदेव ते शहाबाग रस्त्याच्या कामाला दिरंगाई होत आहे. याबाबत नामदार मकरंद पाटील यांनी भोर उपविभाग बांधकाम विभागाच्या ठेकेदाराला दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा दिल्यानंतरही काम गतीने केले जात नाही. त्यामुळे वैतागलेल्या शहाबाग ग्रामस्थांनी शुक्रवारी फुलेनगर येथे जकात नाक्यावर दोन तास रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. वाई सुरूर महामार्गाचे काम सुरू असल्याने वाहतुकीचा संपूर्ण ताण शहाबाग ते वाई या रस्त्यावर पडत आहे. रस्ता दुरुस्तीचे काम तासापासून सुरू असल्याने प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. ठेकेदाराची मुजोरी वाहन चालकांच्या जीवावर बेतत असल्याने वाई ते शहाबाग रस्त्याचे खड्डे भरण्याच्या कामाला त्वरित सुरुवात करण्याचा आग्रह धरत दोन तास वाहने आडवी लावून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. ठेकेदाराच्या निषेधार्थ यावेळी घोषणा देण्यात आल्या. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी दहा जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.